मी सुरेखा गजानन नलावडे, मुलुंडला राहते. मी आत्ताच जुलैला रिटायर झाले. तेव्हा माझं पहिलं ध्येय होतं की कुठली तरी चांगलं देवाच्या ठिकाणी आपण जाणं आहे. आणि मी Narmada परिक्रमाचा अभ्यास गेले दोन तीन वर्ष करत होते. तर माझी एक पुण्याची मैत्रीण जाऊन आली, तर मी तिला न्यू इयरचा मेसेज दिला की न्यू इयर. तर ती म्हणाली मी परिक्रमेत आहे. तर मी म्हटलं अरे तू परिक्रमेत? तर म्हणाली हो मी बसने करते, तर मी आल्यावर तुला सगळं डिटेल सांगते. ती आल्यावर मला म्हणाली तू ह्या ट्रॅव्हल्समधनं अजिबात जाऊ नको. मग मी माझ्या गुरुदेवांच्या घरी फोन केला की मला जाणं आहे. तर त्यांची जी सून आहे ती म्हणाली मी तुला शोधून देते. ती राहते माहीमला. तिने प्रभू ट्रॅव्हल्सचं नाव सांगितलं की तू यांच्याबरोबर जा, अगदी सेफ असशील. कारण मी एकटी जाणार होते तेव्हा माझी बहीण यायचं काही, कारण तिने नुकतीच सुट्टी घेतली होती, तिला पुन्हा सुट्टी सँक्शन होणं कठीण होतं. पण कर्मधर्म संयोगाने आमच्या गुरुदेवांमुळे तिचीही सुट्टी सँक्शन झाली आणि तिचंही येणं माझ्याबरोबर झालं. आम्हाला प्रभू ट्रॅव्हलबद्दल काही काही म्हणजे काही माहीत नव्हतं, परंतु इथे आल्यावर अनएक्सपेक्टेड एवढा चांगला अनुभव आला की आपण किती सेफ आहोत. म्हणजे मी एकटी जरी आली असती तरी मी सेफ होते, पण माझी बहीण माझ्याबरोबर होती, त्यामुळे तर खूपच आनंद झाला. आणि त्यांचं प्रत्येकाचं त्यांच्या घरातले आपल्याला अगदी व्यवस्थित काळजी घेतात. तुम्हाला बरं नाही आहे का, तुम्हाला काही होतं आहे का, पाय दुखत आहेत का, आणि खाणं पिणं तर काय अतिशय उत्तम आहे. त्यामुळे आपण अगदी बिनधास्त ह्या travels थ्रू जाऊ शकता.
मी श्रद्धा सावंत, हिची बहीण. ही हिने एकटीने यायचं ठरवलेलं, तर मला एकदम वाटलं हिला एकटीला कसं पाठवायचं, कारण का आता ह्या वयात थोडं काही कुरबुरी असतात शारीरिक, म्हणून म्हटलं चल मी पण तुझ्याबरोबर येतो. तेव्हा मला माहिती नाही किंवा Narmada माईने माझी Parikrama तिच्यामुळे माझी झाली, ती आली म्हणून मी आली, तर माझा योग होता असंच म्हणायला पाहिजे. आणि तुमचं खाणं पिणं तर म्हणजे प्रत्येकाकडे फुल अटेन्शन. पंधरा दिवसाच्या प्रवासात खाणंपिण्याचं आपल्याला मेन बाहेर गेलं की तो खूप मोठा प्रॉब्लेम असतो, कुठला आपल्याला त्रास होतो, पण खाणंपिणं एवढं सुंदर की कोणालाही कसलाही त्रास पंधरा दिवसात नाही झाला. सगळ्यांचा प्रवास एकदम उत्तम झाला, सगळे एकदम छान मजेत, एकदम खूप छान वाटलं पंधरा दिवसात. म्हणजे असं आता पं पंधरा दिवस पुरे होत आहेत तर आम्हाला अशी हुरहुर लागून राहिली की आता आपला हा चला आपली ही Parikrama पण छान झाली आणि आता आपण आता आता उद्यापासनं आपापल्या कामाला सगळे लागणार. खूप छान अनुभव होता.
म्हणजे नर नर्मदेनी तर आम्हाला म्हणजे खूपच अगदी Parikrama पूर्ण करून, पण त्याच्या ह्यांचाही हातभार आहेच.
प्रश्नच हम्म, आहेच.
नर्मदेच्या मनात आल्याशिवाय होणे शक्यच नाही आहे.
हम्म, आणि प्रत्येक स्थळांची माहिती एकदम व्यवस्थित देतात, म्हणजे आपल्याला काहीच माहिती नसतं आणि ते आधी सगळी माहिती व्यवस्थित सांगतात, त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी गेल्यावर आपल्याला जास्त त्याचा म्हणजे नॉलेज पण छान होतं, त्यामुळे अजून चांगलं वाटतं असं.
Narmada मातेचं आम्ही <laughs> खूप खूप तिचे ऋणी आहोत आणि प्रभू ट्रॅव्हल्सवाल्यांनी आम्हाला हं.
मस्त. हम्म. हो, आणि Parikrama आमची उत्तम पार पडली, मस्त छानच वाटते.
प्रभू ट्रॅव्हल्सचं वैशिष्ट्य म्हणजे ते जे जेवण देतात ते अतिशय स्वच्छ भांड्यांमधनं, प इवन त्यांचे पाण्याचे चहाचे ग्लास इतके स्वच्छ असतात, चमच्यापासून स्वच्छता असते. त्यामुळे जेवण जेवताना डोळे मिटून जेवणं जेवावं.
आणि गाडीत सुद्धा ब्रेकफास्टसाठी तेवढं छान ते बाउल्स अरेंज केलेत ना की कुठे काही म्हणजे कोणाच्या हातून सांडायचं विणण्याचाही प्रश्न नाही, एकदम व्यवस्थित अरेंजमेंट.
हां, ब्रेकफास्ट
आणि वेळच्या वेळी सकाळी एकदम लोकांना गोळ्या घ्यायच्या असतात, त्या दृष्टीने अगदी वेळेवर सगळा नाश्ता असतो.
वेळच्या वेळी नाश्ता, वेळच्या वेळी जेव व्यवस्थित बिसलेरीच्या बॉटल, त्याच्यातही कमतरता नाही.
हो हो, ते मेन पाणी.
कधीही विचारत नाही की एवढंच प्या आणि तेवढंच प्या, अगदी मनसोक्त प्या.
ते
जरी ते म्हणाले आम्ही दोनच देणार, पण त्या कधी ऑब्जेक्शन घेत नाहीत. त्याच्यामुळे खाण्यापिण्याचंच आपल्याला पंधरा दिवस सांभाळणं आवश्यक असतं, ते सांभाळलं जातं आणि काळजी घेतली जाते.
हो. हम्म. सगळ्यांच्या पोटाची व्यवस्थित काळजी घेतली गेली.